राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यावर शाई फेकून हल्ला, धनगर समाजाच्या आंदोलकाचे कृत्य. कायद्याच्या कचाट्यात पोलिसांचे प्रयत्न निष्फळ, आरोपीच्या कसून चौकशीला कायद्याची आडकाठी. प्रतापरावांनी राष्ट्रवादीशी बंडखोरी केल्यास काँग्रेसकडून सहकार्य नाही. विद्यमान आमदार शंकर अण्णा धोंडगे यांची काँग्रेस कार्यकर्त्यांना सापत्न वागणूक. जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर यांची आजी माजी आमदारावर टीका. मनसेने निवडला प्रचाराचा नवीन फंडा, आंदोलने करून जनमत वळवण्याचा प्रयत्न. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्याचे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे आपला मतदारसंघ इंदापूर येथील भिगवण येथे आले असता धनगर समाजाच्या आंदोलकांनी त्यांच्यावर शाई फेकून हल्ला केला. त्यांच्या एका डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी बारामती येथे हलवण्यात आले आहे. पोलिसांनी कार्यवाही करत अनेक आंदोलकांना ताब्यात देखील घेतले आहे. प्रत्यक्ष सहकार मंत्र्यावर हल्ला झाला असल्याने मंत्र्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला आहे. नांदेड जिल्ह्यात गुन्ह्याचे प्रमाण मोठे आहे. शहरात भर दिवसा चोरी, लुटमार अशा घटना नेहमीच्याच आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये किनवट, माहूर या भागात मोठ्या प्रमाणात जंगल असल्यामुळे येथे देखील सागवानाची आणि चंदनाची तस्करी होत असते. लाचखोरी आणि हाणामारीच्या घटना जिल्ह्यात नव्या नाहीत. नांदेड जिल्हा आंध्र आणि कर्नाटक सीमेलगत असल्याने परराज्यातून गुटखा आणि आम्ल पदार्थाची देखील मोठ्या प्रमाणात आवक होते. ही गुन्हेगारी रोखताना नांदेड जिल्हा पोलिसांच्या नाकी नऊ येतात. पोलीस गुन्हेगारांना पकडतात देखील, परंतु न्यायालयाकडून आरोपींना पोलीस कोठडी न मिळता न्यायालयीन कोठडी दिल्या जाते. त्यामुळे पोलीस तपासात अनेक अडथळे येतात. कायद्याच्या कचाट्यात अडकलेल्या पोलिसांना गुन्हेगाराच्या शेवटच्या टोकापर्यंत क्वचितच पोहोचता येते, असे एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी काँग्रेसला सहकार्य केले असले तरी देखील काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते आघाडीचा धर्म पाळणार असल्याने राष्ट्रवादीशी बंडखोरी करणाऱ्या प्रतापरावांना सहकार्य करणार नाहीत, असे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर यांनी नमस्कार लाईव्हला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये बोलताना स्पष्ट केले. पुढे बोलताना त्यांनी असे देखील म्हटले की विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे हे आपल्या कार्यकाळात झालेल्या विकासाचा डांगोरा पिटवत आहेत, परंतु त्यांनी केलेली अनेक विकास कामे ही त्यांच्या आधीच्या कार्यकाळात देखील झालेली आहेत. त्याचबरोबर आमदार शंकरअण्णा धोंडगे ही कोणत्याही गावाला भेट देत असताना स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भेट टाळतात. एक प्रकारे ते आघाडीचा धर्म पाळत नाहीत, असेही काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादीपेक्षा काँग्रेसचे जनमत लोहा कंधार मतदारसंघात बऱ्यापैकी असून हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर मागील अनेक दिवसापासून प्रयत्नशील आहे. लोहा कंधार मतदारसंघातील राष्ट्रवादीचे अंतर्गत मतभेद आणि काँग्रेस राष्ट्रवादीमधील हेवेदावे पाहता दोन्ही पक्षाच्या आघाडीला विरोधक आहे की नाही असे वाटू लागले आहे. सध्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या असून या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पक्षांनी जनमत किंवा जनतेचे लक्ष आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यासाठी अनेक उमेदवारांनी फेसबुक, ऑर्कुट, ईमेल यासारख्या सोशल साईटचा वापर केला आहे.
तर अनेक दावेदारांनी आंदोलने देखील सुरू केले आहेत. जिल्ह्यातील मनसेच्या 3 नेत्यांची उमेदवारी फिक्स असून जिल्हाध्यक्ष प्रकाश मारावार यांची नांदेड दक्षिणमधून तर शहराध्यक्ष दिलीप ठाकूर यांची नांदेड उत्तरमधून उमेदवारी निश्चित आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष रोहिदास चव्हाण यांची लोहा कंधारमधून उमेदवारी निश्चित आहे. आता मनसेचे हे 3 उमेदवार पक्ष प्रचाराला लागले आहेत. शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी तसेच शहरातील नागरिकांच्या गरजांसाठी आंदोलने देखील सुरू केली आहेत. जिल्हाध्यक्ष प्रकाश मारावार यांचा आंदोलनाचा पिंड असल्याने मनसेला प्रचारासाठी आंदोलने करणे हा सोपस्कर मार्ग वाटतो आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यावर शाई फेकून हल्ला, धनगर समाजाच्या आंदोलकाचे कृत्य. कायद्याच्या कचाट्यात पोलिसांचे प्रयत्न निष्फळ, आरोपीच्या कसून चौकशीला कायद्याची आडकाठी. प्रतापरावांनी राष्ट्रवादीशी बंडखोरी केल्यास काँग्रेसकडून सहकार्य नाही. विद्यमान आमदार शंकर अण्णा धोंडगे यांची काँग्रेस कार्यकर्त्यांना सापत्न वागणूक. जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर यांची आजी माजी आमदारावर टीका. मनसेने निवडला प्रचाराचा नवीन फंडा, आंदोलने करून जनमत वळवण्याचा प्रयत्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.